नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शुभ कोकणीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. <laughs> तर आज आपण रस्ता साफ करणार आहे. आज एक सगळे एकत्र वाडीतली मंडळी आलेली आहेत, तर रस्ता साफ करणार आहेत. तर खालून स्टार्ट करणार बघा, हा आमचा वाडीचा रस्ता आहे. तर साफसफाई करायची आहे आता. हा जर आंघोळ करतात वरती लोक, तर इकडे वगैरे लिंबी पण आहे ती. तर लोक हळूहळू जम जमतायत, येत आहेत. तर कधी वर्षातून एकदा येतो, ते पण नाही, पण ह्या टायमाला बेत झाला आमचा एक सगळं एकत्र यायचा, पूजा विजा करायची. आणि आता थोडा विचार केला की आपला रस्ता खराब आहे, म्हणजे थोडं हे पावसाळा चालू आला ना की पाणी अडतं, म्हणून थोडं बोललं साफसफाई करूया. तर आपली वाडीतली लोकं येत आहेत, साफसफाई करतायत, चालू करू. तर आपल्यासोबत आता सगळी मंडळी आपली जमलेली आहेत वाडीमधली, सगळे साफसफाई करायला जात आहे. रस्ता जे कधी घरातला कचरा नाही करणार, पण रस्त्याचा रस्त्याचा कचरा करण्यासाठी पुढे आलेले आहेत.
आम्ही लहानपणीपासून घरातला कसा.
तर बघा, काम करायला सुरुवात झालेली आहे.
अरे इथून वरून घ्या आता, अर्धवट कुठे घेताय?
माजी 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 सरपंच यांच्या हस्ते शुभारंभ केला पण गटर गटर काढून खोदण्याचा.
हो
अरे पण अर्धवट का सुरुवात केला?
नाही, एक्झाम्पल एक दाखवले त्यांनी.
इथून वरून घ्या ना मग, वरून घेऊ.
ते दाखवलं नाही त्यांनी कसा करायचं.
तर बघा काम सुरू झालेलं आहे. बघा दगडे बगडे उचलायला सुरू केलेले आहे.
दादा ही दगड काढायचा बघूया ना, इथं लाव्या कुठेतरी काहीतरी बघ काढायला.
बघा किती मेहनतीने काम करतोय. ए इकडे बघ.
वर घ्या.
तर हे बघा
हा हळू घालशील पायावर. फोटो काढूया ना. कामगार चार सल्लागार दहा.
हा सल्ला करता. हे बघा सगळे काम बघा कसे एकदम जोरात.
अरे हिला काय साधा हे साहेब दगड काय करायचं रे?
हा फोटो भारी आलाय. कामगार चार सल्लागार दहा. ए शेवटपर्यंत कोथळ्याला हात लावू नका कोणी.
सिनियर सल्लागार.
बस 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 बस. कोणी हात लावू नका.
ऍक्च्युली पाणी आहे ना, जो इकडून वरतून येतो पाणी,
किलोमीटर संतोष कदम ने दिलाय करून
तो ह्याच्यातून बरोबर खाली जाण्यासाठी हा हे करत आहे. आणि बघा आता इथं दगडी उचलत आहे, पण नाही उचलली,
घेतले थोडे हलवायला पाहिजे, थोडे लूज करायला पाहिजे ना.
एक दोन तीन. पारे पाहिजे, पारे पाहिजे.
ते नाही होत.
पाण्यात थोडी लूज केली की आलं.
कोणाची पारे?
पाणी वर जायला बंद होईल ना. पाणी गेलंय आता.
तुला नाही या लाईनीला नाही.
पाणी बोरिंगचा आहे.
तर बघा पारे तर घेऊन जायचे, पारेचं काम आहे, एक दगड हटवायचे. तर बघा पारेने असे पारे टाकायचे आणि दगड हलते. सपोर्ट म्हणून एक थोडा दगड टाकायचा.
मोठी मोठी दगड या सपोर्ट म्हणून. ऐकलं काय?
ही पद्धत आहे.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे काढा.
हे या इकडे सदा इकडे या जरा आयडिया दाखवायची.
इकडे पाईप आहे, इथे लावा, इथे लावा मग.
काय म्हणा ते सर्व बरं आहे काय?
हा असे लावा.
हाता हाताला सांभाळ.
यांच्याकडे द्या, काकाकडे द्या.
तर कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे वाडीचा, त्या रस्त्याचा. लाईटी
हा
तू ते ते काय बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष कर.
त्यांना राहू, त्यांना घेतच नाही आता मी ह्याच्यात.
इकडे नको, इकडे नको टाकू, इकडे नको. हे भाऊचा भाऊचा कंपा
अनिल गडे ए ग्रामसेवक भाऊ या इकडे,
पाय कोणा चुडून घेतील.
अनिल गडी पुढं पुढं
पाईप आहे, पाईप आहे.
इकडे इकडे या साईडला या.
आम्ही बडी होत, लग्न झालं म्हणजे बडी.
ए या, ए धरतो या.
बांबू तुला बांबू कशा लावा?
ए पांडू, ए पोरा जरा बाजूला राहा. माझ्या मोबाईल
सरपंच, हो सरपंच, तुम्ही इकडे या.
नाही. ए
सोड आता, सोड.
अरे घालावीच लागणार आहे एखादा.
अरे पाऱ्याशिवाय उचल, उचल आणि ढकल, उचल आणि ढकलायला लागेल. उचल पहिली
खड्ड्यात आहे ना ती.
सदादा, उचल उचल आणि दगडी टाक पहिले आणि मग लगेच येईल.
खाली
हा हे काय येते ती हलते, फक्त दगडी टाका.
खाली दगड दगड इकडे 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 या साईडला.
इकडून टाका खाली काका, इकडून जरा इकडं म्हणजे आपलं उलटा
काम एवढा केला
नंतर मग इथून उचल. हा बघ अशी इकडे पलटी मारते बघा.
जास्त करून थोडं थोडं शॉर्ट घे.
झाला बघ टाइमपास.
हा
त्याच्यावरती वरची वडी नाव द्यायचं.
वरची वाडी इकडं इकडे.
पलटी मारा, पलटी मारा.
पाय पाय ओ दीपक दादा, दीपक दादा बाजूला.
पाय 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 पाय.
अरे पाय सारखा.
येऊ दे का, येऊ दे, पाय हवी यायची आहे. आता पार टाका, पार नाही अशी नाही उठणार आता.
आता उठला मुश्किल.
सरकव पाऱ्यांनी वरती ना.
आता हा आता झालं, आता
पार टाका खाली.
हे काय हात खराब आहे.
नाही तर लिंबीत जाऊ द्या.
हम्म. आता बंद करायचा.
दगड टाका इकडे, इकडे दगड टाका.
हम्म.
टाक दगड खाली. अरे खाली पारे काय लावली पुढे लावायची.
नाही नाही नाही
अरे
नाही, या साईडला एक दगड पाहिजे.
अरे पण पारे लावल्याशिवाय कशी होईल?
अरे पारेच्या खाली हात
मग आता घ्या घ्या, बाजूला बाजूला.
ढकल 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 ढकल
घालवली.
ए इकडे आता, इथे इकडे
आता इकडे जाऊ दे.
इतना शिकलो अशी शिकून भोसडीच्या शिकून शिकून इटू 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 तुझ्या आईचा इटू ये लावडे ये.
इकडं पे बाटल्या बघ, एक गोणी भरली बाटल्यांची पूर्ण भरली ना, क्वार्टर पूर्ण क्वार्टर.
बंगराला विकायच्या
काय विचारणार सांगता?
इथं आहे तो रमेशच्या आसपास पडले ते मला काय
इकडे फिरव, इकडे फिरव.
अर्धा जाईल इथं.
याला दगडाला टेको रे, ते पडेल परत.
या साईडला, या साईडला
भाऊच्या भाऊच्या भाऊच्या
कुठं करायचे? हे पारे पायचा हात सांभाळ. हा, पाय पाय सांभाळ.
पाय पाय बाजूला.
पाय सांभाळ.
गेली गेली. हा, बस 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 बस. थोडी अशी होईल काय? थोडी इकडे करा. त्या साईडला करा. इकडे.
अरे मग
नीला कमिटीवाला आहे, त्या नीलाचं ना- नाही, कोण आहे? भाऊ आहे काय? मला नीला आहे. दहा बारा लाखात मेहनत करायला गेलो ना आपण, हितपासून तिथपर्यंत आहे ना दहा लाखात होईल, पण
कोरोनाने वाचवले पाच दहा लाख रुपये.
ही राहू दे ना अशी.
ती सगळं मटेरियल सकट आपण केलं आणि कारागिरी आपण पाहिजे. कामगार आहे, कामगार आहे, सांगा त्याला.
चालू का?
पाणी बंद कर, वरण येतो.
बंद कर बोललोय.
हा, तेच बोललो का संध्याकाळपासून नाही.
बर.
माय गॉड, घाम पण दिसू दे बाबा, काम करतोय. नाही तर नंतर मला बोल माझा व्हिडिओ नाही घेतला आज. नाही.
आता भरत बसलेला.
तर अशा प्रकारे आपलं काम झालेलं आहे. त्या बघा सगळं पाणी जायला सगळं हे केलेलं आहे, वाल वगैरे सगळं वन बोलतात ॲक्च्युली याला. तर सगळं कारण इकडून थोडी माती टाकली, मधला रस्ता थोडा साफ केला आहे सागर दादा. <laughs> तर भेटू आपण पुन्हा आपल्या नवीन व्लॉग्स. तर तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब तोपर्यंत बाय बाय, भेटू पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये विथ सागर दादासोबत.
तुमचं एकच आहे.